ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी सलमान खानच्या हत्येच्या कटाप्रकरणी 5 आरोपींना अटक केली. एप्रिल महिन्यात पनवेल शहर पोलीस ठाण्यात लॉरेन्स बिश्नोई, अनमोल बिश्नोई, संपत नेहरा, गोल्डी ब्रार, अजय कश्यप उर्फ धनंजय तपेसिंग, रॉकी शूटर सतीश कुमार, सुखा शूटर संदीप बिश्नोई उर्फ गौरव भाटिया, रोहित गोधरा, वसीम चिना डोगर, सिंतू कुमार, विशाल कुमार, संदीप सिंग, रियाज उर्फ चंदू, कमलेश शाह उर्फ साह व इतर साथीदार अशा 18हून अधिक जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या हत्येचा कटाचा पाकिस्तान कनेक्शन असल्याचे बोलले जात आहे. पनवेल शहर पोलिसांची पथके बँगलोर, छत्रपती संभाजीनगर, गुजरात, दिल्ली या ठिकाणी पाठवण्यात आली. त्यानुसार पोलिसांनी धनंजय तपेसिंग उर्फ अजय कश्यप याला पनवेल येथून, गौरव भाटिया उर्फ न्हाई उर्फ संदीप बिश्नोई याला गुजरात, वस्फी मोहम्मद उर्फ वसीम चिकना याला छत्रपती संभाजीनगर आणि ईशान झकरुल हसन उर्फ जावेद खान याला बँगलोर, कर्नाटक येथून ट्रान्झिट रिमांड घेऊन अटक करण्यात आली. तर दीपक हवासिंग गोगालिया उर्फ जॉनी वाल्मिकी वय 30 राहणार हरियाणा याला पनवेल पोलिसांनी भिवानी, हरियाणा येथून हरियाणा पोलिसांच्या मदतीने 1 जून रोजी ताब्यात घेतले. त्याने या कटात बाहेरून येणाऱ्या आरोपींची राहण्याची व गुन्हा करण्यासाठी वापरणार असलेल्या वाहनांची व्यवस्था करणार असल्याबाबत सहभाग घेतला. तो व्हिडिओ कॉलद्वारे कटाद्वारे आरोपीच्या संपर्कात होता. सध्या हे पाचही आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. पोलीस अधिक तपास करत आहेत.